नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा सदतीस हजार बावन्न कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर. कच्च्या तेलावरच्या जकातीत वाढ. गिरगाव चौपाटीवर मेक इन इंडिया कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. शिक्षक पात्रता परीक्षा पेपरफुटी प्रकरणाचा तपास सीआयडी मार्फत करणार विनोद तावडे. महानंद सहकारी दूध संघाच्या निवडणुकीसाठी दहा सहकारी दूध संघ अपात्र. चौदाव्या मिफ्टचा मुंबईत शानदार कार्यक्रमाद्वारे आज समारोप. आणि लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बलराम जाखड यांचं निधन. आता सविस्तर वृत्त. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षासाठीचा सुमारे सदतीस हजार बावन्न कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आज स्थायी समिती अध्यक्ष यशोधर फणसे यांनी सभागृहात मांडला, तर आयुक्त अजय मेहता यांनी वाचून दाखवला. त्याआधी शिक्षण विभागाचा दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. कच्च्या तेलावरचा जकात दर तीन टक्क्यांवरून साडेचार टक्के एवढा वाढवण्यात आला असून यामुळे शहरात पेट्रोल आणि डिझेल महागणार आहे. या अर्थसंकल्पात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीसाठी एक कोटी रुपयांची विशेष तरतूद करण्यात आली आहे. प्रशासकीय सुधारणांवर भर, गतिमान निविदा प्रक्रिया, मानवी दुग्धपेढी, शहरी गरिबांसाठी पोषण आहार, गलिच्छ वस्ती सुधारणा, पेस्ट उपक्रमाला बस खरेदीसाठी दहा कोटी रुपयांचं कर्ज ही या अर्थसंकल्पाची वैशिष्ट्ये आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात रस्त्यांसाठी सुमारे दोन हजार आठशे सहा कोटींची तरतूद करण्यात आली असून त्यात नरिमन पॉईंट ते कांदिवली या सागरी मार्गासाठी एक हजार कोटी, तर गोरेगाव मुलुंड लिंक रोडसाठी एकशे तीस कोटी, हॅकॉक ब्रिज बांधकामासाठी दहा कोटी रुपये या कामांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी स्मार्ट सिटी योजनेसाठी दहा कोटी रुपयांची विशेष तरतूद मुंबई महानगरपालिकेनं केली आहे. आरोग्य आणि वैद्यकीय विभागासाठी सहाशे त्र्याण्णव कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पाणी पुरवठा आणि मलनिस्सारणासाठी पाच हजार पाचशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. घनकचरा व्यवस्थापनासाठी दोन हजार पाचशे बारा कोटी रुपये, पर्जन्य जलवाहिन्यांसाठी एक हजार चारशे आठ कोटी रुपये राखून ठेवण्यात आले आहेत. उद्यानांच्या विकासासाठी पाचशे तेवीस कोटी, सार्वजनिक शौचालय उभारणीसाठी पंच्याहत्तर कोटी, तर स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियानासाठी ऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पाबाबत अर्थतज्ञ चंद्रशेखर नेने यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला अधिक माहिती दिली.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेने आपला येत्या वर्षाकरताचा अर्थसंकल्प सादर केला आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये सदतीस हजार कोटी रुपयांचे खर्चाची कलमं त्यांनी दाखवलेली आहेत. सदतीस हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आहे. गेल्या अर्थसंकल्पापेक्षा हा जवळजवळ अठरा ते वीस टक्क्यांनी जास्त आहे. तरी गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पापैकी अठ्ठेचाळीस टक्के मुळी पैसे खर्चच झालेले नाहीयेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मताप्रमाणे येत्या दोन महिन्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर्सची आणखीन बिलं येतील, पण तरी सुद्धा तज्ज्ञांच्या मते हा खर्च पन्नास ते साठ टक्के अर्थसंकल्पाच्या होईल असं सांगितलं जातं. याचा अर्थ असा आहे की आपण फार मोठे मोठे अर्थसंकल्प तयार करतो, पण त्या अर्थसंकल्पाच्या अनुषंगाने आपण खर्च करू शकत नाही. याचा अर्थ नगरसेवक आणि प्रशासन यांच्यामध्ये समन्वय नाही, त्यामुळे लोकांच्या गरजा पूर्ण होत नाहीत. लोकांना चांगले रस्ते हवेत, लोकांना शुद्ध पाणी हवं, लोकांना पावसाळ्यामध्ये रस्ते क्लॉग होऊ नये म्हणून ज्या स्टॉर्म वॉटर ड्रेन्स आहेत त्या क्लिनिंग करण्या केलेल्या हव्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अर्थसंकल्पामध्ये आता जी हेल्थ केअर करता तरतूद आहे ती खूप कमी आहे. झिकासारखे जे सध्या रोग येऊ घातले त्यांच्या त्यांना कसं तोंड द्यायचं. आणि दुसरं म्हणजे अग्निशमन दलाकरताही तरतूद कमी आहे, दोनशे पंचेचाळीस कोटी आहे, परंतु त्या मानाने खर्च गेल्या वर्षी झाला नाही, यावर्षी होईल याची काही खात्री नाही. नुकतीच मुलुंडची कचरा डेपोची आग धुमसत ती विझवायला आपल्याला तीन चार दिवस लागले. तर हे सगळं काळजीपूर्वक बघून या अर्थसंकल्पातली पै न पै योग्य रीतीने खर्च झाली पाहिजे ही जबाबदारी नगरसेवक, प्रशासन आणि मुख्य म्हणजे आपण सर्व नागरिक ज्यांच्या भल्याकरता हा अर्थसंकल्प साकारलेला आहे त्यांनी घेतली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
मेक इन इंडिया सप्ताहाचा उद्घाटन सोहळा मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवर आयोजित करण्याला सर्वोच्च न्यायालयानं आज महाराष्ट्र सरकारला परवानगी दिली. या संदर्भातल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या मनाई आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी राज्याच्या वतीनं मांडलेली बाजू न्यायमूर्ती एम वाय इक्बाल आणि अरुण मिश्रा यांच्या पीठानं मान्य केली. या संदर्भात आपण नोटीस जारी करत असल्याचं न्यायालयानं सांगितलं. त्या दरम्यान अंतरिम दिलासा म्हणून ही परवानगी देण्यात आल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. तेरा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह छप्पन्न राष्ट्रांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. गिरगाव चौपाटीवर हा कार्यक्रम आयोजित करायला मुंबई उच्च न्यायालयानं अठ्ठावीस जानेवारीला परवानगी नाकारली होती. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा पेपरफुटी प्रकरणी दाखल चारही गुन्ह्यांचं गांभीर्य लक्षात घेता या प्रकरणाची चौकशी सीआयडी मार्फत करण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली आहे. या परीक्षेची प्रश्नपत्रिका फुटल्याचं सिद्ध झालं असून फेरपरीक्षा लवकरच घेण्यात येईल असं तावडे म्हणाले. सोळा जानेवारीला राज्यातल्या सहाशे तेवीस केंद्रांवर ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. दोन सत्रात ही परीक्षा झाली. त्यापैकी सकाळच्या सत्रात पहिल्या परीक्षेची प्रश्नपत्रिका फुटली असल्याचं निदर्शनाला आलं होतं. या पेपरफुटीच्या घटनेची चौकशी निपक्षपातीपणे व्हावी याकरता शिक्षण संचालकांकडे असलेला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अध्यक्षपदाचा अतिरिक्त कार्यभार काढून घेण्यात आल्याचं तावडे यांनी स्पष्ट केलं आहे.
महानंद सहकारी दूध संघाच्या निवडणुकीसाठी विविध अग्रिमांची परतफेड न केल्यामुळे दहा सहकारी दूध संघ अपात्र ठरले आहेत. या दूध संघांनी महानंदकडून वेळोवेळी घेतलेल्या विविध प्रकारच्या आगाऊ उचलीची मुदतीत परतफेड न केल्यामुळे ही कारवाई करण्यात आली. सध्या महानंदची निवडणूक प्रक्रिया सुरू असून ही कारवाई काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी धक्कादायक समजली जात आहे. सभासद संस्थेची थकबाकी असेल तर त्यांना अपात्र ठरवता येतं, त्यामुळे कोणत्याही सूडबुद्धीनं ही कारवाई केलेली नाही, असं दुग्धविकास मंत्री एकनाथ खडसे यांनी आज वार्ताहरांशी बोलताना स्पष्ट केलं. महानंदचे शहाऐंशी सदस्य संघ असून निवडणुकीसाठी प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये एकूण सहासष्ट दूध संघ मतदार म्हणून दर्शवण्यात आले आहेत. मुंबईतल्या प्रभादेवी नाट्यमंदिरात चौदाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफचा समारोप सोहळा सुरू आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव, सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, मुंबई दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक तसंच फिल्म्स डिव्हिजनचे संचालक मुकेश शर्मा, एफटीआयआयचे अध्यक्ष गजेंद्र चौहान, ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक रमेश सिप्पी यांच्यासह मिफचे सदिच्छादूत जॅकी श्रॉफ आणि अनेक मान्यवर या सोहळ्याला यावेळी उपस्थित आहेत. आठवडाभर चाललेल्या या महोत्सवात विविध विषयावरील लघुपट, माहितीपट आणि चैतन्यपटांची रसिकांसाठी मेजवानी होती. फुमशंग या मणिपुरी माहितीपटानं सुवर्णशंखाचा पुरस्कार पटकावला. माय नेम is salt या स्विस तसंच लेसेबो या भारतीय चित्रपटाला सर्वोत्कृष्ट माहितीपट विभागात संयुक्तरित्या सुवर्णशंख पुरस्कार देण्यात आला. छाया हा सर्वोत्कृष्ट चैतन्यपट ठरला, तर अगली बार आणि सोलो फिनाले या लंडनच्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट लघुपटाचा पुरस्कार देण्यात आला. चित्रपट निर्माते नितेश अंजन यांना फार फ्रॉम होम या चित्रपटासाठी पदार्पणातला सर्वोत्तम दिग्दर्शकाचा दादासाहेब फाळके पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
Congratulations.
लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बलराम जाखड यांचं आज नवी दिल्लीत निधन झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात त्यांनी लोकसभेचं अध्यक्षपद भूषवलं. संसद संग्रहालय उभारणीतही त्यांचं मोठं योगदान होतं. नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी कृषी मंत्री म्हणून काम पाहिलं. मध्य प्रदेशचं राज्यपालपदही त्यांनी भूषवलं होतं. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी जाखड यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही जाखड यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. जाखड हे लोकप्रिय नेते होते. आपल्या दीर्घ राजकीय प्रवासात त्यांनी संसदीय लोकशाही समृद्ध केली, असं पंतप्रधानांनी ट्विटरच्या शोकसंदेशात म्हटलं आहे.
अहमदनगर इथं आज क्रॉम्प्टन करंडक क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन माजी क्रिकेटपटू इक्बाल सिद्दीकी यांच्या हस्ते झालं. क्रिकेटचा प्रसार व्हावा, खेळाडू वृत्ती वाढीला लागावी या हेतूनं आणि सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून गेली तीस वर्ष या स्पर्धा होत आहेत. एकोणीस वर्षाखालील खेळाडूंसाठीच्या या राज्यस्तरीय स्पर्धेत विविध शाळा आणि महाविद्यालयांचे संघ सहभागी झाले आहेत. पंधरा दिवस चालणाऱ्या या स्पर्धेतल्या विजयी संघाला एकावन्न हजार तर उपविजेत्या संघाला एकतीस हजार रुपयांचं पारितोषिक देऊन गौरवण्यात येईल. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये थंडीची लाट अधिक तीव्र झाली असून अनेक ठिकाणी किमान तापमानात घट झाली आहे. श्रीनगरमध्ये उणे दोन पूर्णांक तीन दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राज्यातही कोकणाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस किमान पंधरा, नागपूर बत्तीस आणि सोळा, पुणे चौतीस आणि अकरा, औरंगाबाद चौतीस आणि चौदा, नाशिक तेहतीस आणि आठ, कोल्हापूर चौतीस आणि वीस, रत्नागिरी तेहतीस आणि सोळा, सोलापूर सदतीस आणि सतरा, अमरावती एकतीस आणि सोळा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा सदतीस हजार बावन्न कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर. कच्च्या तेलावरच्या जकातीत वाढ. गिरगाव चौपाटीवर मेक इन इंडिया कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. शिक्षक पात्रता परीक्षा पेपरफुटी प्रकरणाचा तपास सीआयडी मार्फत करणार विनोद तावडे. महानंद सहकारी दूध संघाच्या निवडणुकीसाठी दहा सहकारी दूध संघ अपात्र. चौदाव्या मिफचा मुंबई शानदार कार्यक्रमाद्वारे आज समारोप. आणि लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बलराम जाखड यांचं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. घनकचऱ्याचं व्यवस्थापन कसं करावं हा सध्याच्या घडीला मोठा प्रश्न आहे. कचऱ्याचं व्यवस्थापन योग्य रीतीनं करण्यात आलं नाही तर नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. या पार्श्वभूमीवर अधिक मार्गदर्शन करण्यासाठी घनकचरा व्यवस्थापन या विषयाचे अभ्यासक भाऊ निरपुते यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.